नमस्कार मित्रांनो, shree sai nursery lasur या ऑफिशियल यूट्यूब चॅनलमध्ये मी सुदाम वंजारे आपलं सहर्ष स्वागत करतो. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की शेताच्या बांधावरती कोणती कोणती झाडं लावावी. तर याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण बघितले होते की शेताच्या बांधावर झाडं लावण्याचे फायदे बघितले होते. आज आपण बघणार आहोत की कोणते कोणते झाडं शेताच्या बांधावर लावावी. तर त्यामध्ये बरीचशी फळाची रोपं आहे, ज्याच्यामध्ये सर्वप्रथम आहे लिंबोणीचं झाड, लिंबूचं झाड. हे बघू शकता, हे सर्व लिंबोणीची रोपं आहेत. तर ही लिंबोणीची रोपं तुम्ही शेताच्या बांधावरती लावू शकतात. त्यानंतर दुसरं आहे आंबा. बघू शकता, हे आंब्याचं रोप आहे. हे आंब्याचं रोपसुद्धा तुम्ही शेताच्या बांधावर लावू शकता. त्यानंतर पेरू, पेरूसुद्धा तुम्ही शेताच्या बांधावरती लावू शकतात. त्यानंतर या ठिकाणी बघू शकता, हे चिक्कूचं रोप आहे. कलम केलेली कालीपत्ती व्हरायटीचं हे रोप आहे. तर हे रोपसुद्धा तुम्ही शेताच्या बांधावर लावू शकता. त्यानंतर हे बघू शकता, व्हिडिओमध्ये तुम्हाला चिंचेचं रोप दिसत आहे. हे चिंचेचं रोपसुद्धा तुम्ही शेताच्या बांधावर लावू शकता. त्यानंतर हे रोप तुम्ही जे व्हिडिओमध्ये बघत आहात हे आहे काजू. हे काजूचं रोप तुम्ही तुमच्या शेताच्या बांधावर लावू शकता. त्यानंतर हे बघा, हे जांभळीचं रोप आहे. मी या ठिकाणी याला जमिनीमध्ये लावलेलं आहे आणि ह्याची वाढ खूप मस्त झालेली आहे. 5 ते 6 महिन्यामध्ये भरपूर प्रमाणात हे वाढलेलं आहे. तर हे सुद्धा तुम्ही जे झाड आहे जांभळीचं, हे सुद्धा तुम्ही शेताच्या बांधावर लावू शकता. त्यानंतर मित्रांनो, व्हिडिओमध्ये बघत असाल, हे जे झाड तुम्हाला या ठिकाणी रोपं दिसत आहेत ही अंजीरची रोपं आहे. ही अंजीरची रोपं जी आहेत ही सुद्धा तुम्ही तुमच्या शेताच्या बांधावरती लावू शकतात. हे झाड जे आहे कमी कालावधीमध्ये भरपूर प्रमाणात वाढतं आणि फळंसुद्धा भरपूर प्रमाणात देत असतं. तर मित्रांनो, त्यानंतर पुढचं जे रोप आहे ते म्हणजे साग. तर या ठिकाणी बघू शकतात, ही सर्व सागाची रोपे आहेत. यांची बॅग चेंज केलेली आहेत. तर हे रोपं तुम्ही शेताच्या बांधावर सुद्धा लावू शकतात. बरेचसे शेतकरी असतात की जे शेताच्या बांधावरती सागाची रोपं लावतात. सागाची रोप त्याला काय होतं की ते सरळ वाढतं, टिश्यू कल्चरच्या असल्यामुळे सरळ वाढतं आणि त्याच्यामुळं जास्त अडचण पण होत नाही. त्यामुळे बरेचसे शेतकरी शेताच्या बांधावर किंवा शेततळ्याच्या कडेला ही सागाची रोपं लावत असतात. तर तुम्हाला पण जरा शेताच्या बांधावर रोपं लावायची असेल तर ही साग तुम्ही लावू शकता. तर मित्रांनो बघू शकता, या ठिकाणी मी जमिनीमध्ये हे शेवग्याचं रोप लावलं होतं 1 वर्षापूर्वी. तर बघू शकता याची उंची किती मोठी झालेली आहे. तर हे असं शेवगाचं रोपसुद्धा तुम्ही लावू शकता.
त्यानंतर हे आहे कडुलिंबाचं रोप, बघू शकता व्हिडिओमध्ये. तर हे कडुलिंबाचं रोपसुद्धा तुम्ही शेताच्या बांधावर लावू शकतात. याचे फायदे असे होतात की याचं लिंबोळ्या आणि पानं जे आहेत ते गळून पडल्यानंतर त्याचा खतामध्ये सेंद्रिय खतात रूपांतर होतं, म्हणजे जे नॅचरली त्या ठिकाणी खत तयार होतं. त्याच्यामुळे तुम्ही हे शेतावरती हे कडुलिंबाचं झाड लावू शकता. त्यानंतर मित्रांनो, याच्या व्यतिरिक्त तुम्ही बोरीचं झाडसुद्धा लावू शकतात. त्यानंतर इतर काही फळांची झाडं जे असेल तुम्हाला माहीत असेल तर ती फळांची झाडेसुद्धा तुम्ही या ठिकाणी तुमच्या शेताच्या बांधावर लावू शकता. तर मित्रांनो, आता हे शेताच्या बांधावर आपण ही झाडे लावले त्याचे फायदे काय होईल आपल्याला ते आपण आता बघूया. तर मित्रांनो, शेताच्या बांधावर जर ही झाडेला आपण लावली तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला या फळांच्या झाडापासून फळं मिळणार आहेत. त्यामुळे हा फळं जे आहे ते आपला जोडधंदा म्हणून आपण त्या ठिकाणी करू शकतो. त्यानंतर दुसरा फायदा म्हणजे ही झाडं लावल्यानंतर जमिनीमध्ये ओलावा टिकून राहील. आणि त्याच्यानंतर दुसरा फायदा म्हणजे जी माती जी आहे, जमीन जी आहे, जमिनीची माती जी आहे ती माती पावसामुळं वाहून जाणार नाही. ती एका ठिकाणी त्या मुळ्या काय करतील ते पॅक धरून ठेवतील, त्याच्यामुळे त्या ठिकाणची माती वाहून जाणार नाही. त्यानंतर त्याचा आणखी एक फायदा आहे शेतावरच्या बांधावर झाडं लावण्याचा, तो म्हणजे वातावरण हे काय करतं, वातावरणाचा समतोल राखण्यास मदत करतं. ही जे झाडं आहेत हे वातावरणाचा समतोल राखण्यासाठी मदत करतात. त्यानंतर ही झाडं कार्बन डायऑक्साईड शोषून घेतात आणि ऑक्सिजन हवेमध्ये सोडतात. त्यामुळे ह्या झाडांचा हा एक फायदा आहे. आणि त्यानंतर आणि आणखी फायदा म्हणजे की शेताच्या बांधावर जर झाड लावलेले असेल तर तापमान जास्त वाढणार नाही. या झाडांमुळं काय होईल की आजूबाजूचं तापमान वाढणार नाही, गारवा तयार होईल. आणि जी तुम्ही शेतामध्ये उन्हाळ्याच्या वेळेस शेतामध्ये तुम्ही जर काही पीक घेतलेलं असेल तर ते पीक उन्हाच्या पाऱ्यामुळे, ऊन जास्त असल्यामुळे करपतं, जळतं. परंतु तुम्ही जर शेताच्या बांधावर झाडं लावलेली असेल तर याचा फायदा तुम्हाला नक्कीच होईल, कारण ते वातावरणामध्ये थंडावा निर्माण करेल आणि तुमचं पीक जे आहे ते पीक खराब होणार नाही. तर असे हे फायदे होते फळांचे रोपं बांधावर लावण्याचे. तर तुम्ही जर इच्छुक असाल, तुम्हाला वेगवेगळ्या फळांची रोपं पाहिजे असेल तर तुम्ही आपल्या नर्सरीशी संपर्क साधू शकतात. तुम्हाला आपल्याकडे मी ह्या व्हिडिओमध्ये दाखवलेले नारळ, आंबा, चिक्कू, त्यानंतर अंजीर, लिंबुनी, त्यानंतर काजू, बदाम, चिंच, शेवगा अशा प्रकारची सर्व रोपे तुम्हाला आपल्या नर्सरीमध्ये सहज मिळतील. जर तुम्हाला रोपे पाहिजे असेल तर कृपया माझा नंबर मी या ठिकाणी देणार आहे. स्क्रीनवर माझा नंबर तुम्हाला दिसेल, तर त्या नंबरवर तुम्ही संपर्क साधून रोपांची बुकिंग करू शकता. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला, शेवटपर्यंत तुम्ही बघितला असेल तर कसा वाटला नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.